दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माझा विभाग माझी जबाबदारी अंतर्गत अंधेरी पूर्व तालुका अध्यक्ष Amol Jadhav, Rashtravadi Congress पार्टी, शरदचंद्र पवार, अंधेरी पूर्व तालुका प्रभाग क्रमांक शहाऐंशी, मौलाना चाळ, सहारगाव या ठिकाणी विभागातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी, डोळे तपासणी शिबिर तसेच चष्मा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर शिबिराचे उद्घाटन सलीम माफखान, मुंबई उपाध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शांताराम पाटकर, मुंबई उपाध्यक्ष यांच्या हस्ते मोफत चष्मा वाटप करण्यात आले. सदर शिबिरात विभागातील एकशे बेचाळीस नागरिकांनी तपासणी केली असून राजाराम गुप्ता, अंधेरी तालुका अध्यक्ष, हिंदी भाषिक विभाग, विशाल इंदप, जिल्हा अध्यक्ष, झोपडपट्टी सुधार विभाग, किशोर शेलार, वार्ड सरचिटणीस, संतोष गायकवाड, वार्ड सरचिटणीस, परशुराम पवार, वार्ड सदस्य, शेहबाज खान, बूथ प्रमुख, आदर जाधव, रोहित जाधव, उल्हास आडिलकर, बानुबी शेख, सुभाष मांडवकर, अमिता उमेश खरात, रीनादेवी विश्वकर्मा, प्रसाद मोरे, पौर्णिमा पायकराव तसेच सर्व सहकारी पदाधिकारी व विभागातील नागरिकांनी सदर शिबिरात उपस्थित राहून सहकार्य केले.